गुढीपाडव्याला ओली चटणी करून खातात, सुकी चटणी पण करता येईल. जशी कढीपत्त्याच्या पावडरची चटणी करून ठेवतो आपण, गन पावडर वगैरे असं सुद्धा म्हणतात बघा दाक्षिणात्य पदार्थांमध्ये. कडुनिंबाची पावडर वापरा, थोडीशी थोडीशी मेथी घाला, थोडीशी कडू चटणी होईल, औषधी होईल, डायबिटीसमध्ये सुद्धा वापरता येईल. जास्ती प्रमाणात वापरायची नाही. नमस्कार, वैद्य सुविनय दामले कडुनिंबाच्या झाडाखाली उभा आहे. कडुनिंबाचं महत्त्व हे वेगळं सांगण्याची आज आवश्यकता उरलेली नाही, एवढं कडुनिंबावर चरवी चर्वण झालेलं आहे. kadunimb हे अत्यंत, इथलं खोड जर तुम्ही बघितलं, अत्यंत वृक्ष कोरडी कोरडी त्वचा आहे याची. म्हणजे शरीरात जिथे कोरडेपणा निर्माण करायचा असतो तिथे आपल्याला हा kadunimb वापरता येतो. म्हणजे एखादी स्त्रावी जखम असेल, खूप पाणी येतंय आणि त्या अशा वेळेला कडुनिंबाच्या पानांपेक्षा कडुनिंबाचं जे खोड आहे, साल जी आहे, ही साल आपल्याला तिथे ड्राय पावडर त्याची वरनं अशी जरी टाकली, जशी हळद आपण टाकू शकतो तशी ह्या कडुनिंबाच्या सालाची पावडर जर टाकली तर तिथे कोरडेपणा निर्माण करायला आपण उपयोगी होऊ शकते. तसंच खूप जाड चामडी झालेली आहे आणि ज्याला आपण ड्राय एक्झिमा म्हणतो इंग्रजीमध्ये किंवा इसब म्हटलं जाईल आपल्याकडे, तर ह्या ओल्या इसबावर हा निंबाच्या सालीची पावडर स्प्रिंकल करून टाकायची वरनं, ह्याला अवचूर्णन असं म्हटलं जातं. वरनं नुसतं टाकायचं सुकी पावडर किंवा घासली तरी चालेल. खूप खाज येत असेल, घाम नीट येत नसेल तरीसुद्धा ही पावडर अशी वापरायला काही हरकत नाही. काढा करून पोटात घेतला तरी तो शुद्ध करण्यासाठी वापरला जातो. आपल्याकडे गुढीपाडव्याला कडुनिंबाच्या ह्या कोवळ्या कोवळ्या ज्या मंजिऱ्या असतात, तिथे फुलं आलेली दिसत आहेत बघा तुम्हाला. ही जी फुलं आहेत, ह्या फुलांच्या ह्या ज्या डहाळ्या आहेत, हे असं पान अख्खच्या अख्खं, या जी ज्या आपला पुढची फांदी म्हणूया, ही त्या गुढीला बांधण्याची परंपरा आहे. या निमित्ताने kadunimb कुठे फुलला आहे हे लक्षात येतं. म्हणून ही जी सगळी झाडं आपल्या अवतीभोवती आहेत ती कुठे आहेत हे समजण्यासाठी आपल्या देवपूजेमध्ये पत्रीपूजन नावाचा एक कार्यक्रम सांगितलेला आहे. देवांची पूजा झाडांच्या पानांनी सुद्धा केली जाऊ शकते. फुलंच पाहिजे असतात देवाला असं काय नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम काहीही चालेल, मला अर्पण करा, मला ते मी मान्य करून घेईन, असं भगवंत गीतेमध्ये म्हणतात. मग तशी ही जी फुलं आहेत, पानं आहेत, मग जास्वंदीची पानं, केवड्याची पानं, दुर्वा, सदाफुलीची पानं, बेलाची पानं, अनेक प्रकारची पानंसुद्धा आपण देवपूजेमध्ये वापरतो. मग ते दुसऱ्या दिवशी काय होतंय, त्याचं निर्माल्य होतंय. मग हे जे निर्माल्य आहे, हे निर्माल्यसुद्धा जर तुम्ही पाण्यात भिजवून ठेवलं तर ते तीर्थ म्हणून, आणि तीर्थ म्हणजे औषध म्हणून आपल्याला वापरता येईल. साधं पाणी H2O आणि हे कडुनिंबाची पानं बुडवलेलं पाणी ते सुद्धा H2Oच असणार आहे. परंतु त्या औषधामध्ये आणि या औषधामध्ये जो फरक आहे, पाण्यामध्ये आणि औषधामध्ये जो फरक आहे तो इथेच आहे की हे H2O जेव्हा हातात येतं आणि मी जेव्हा असा मंत्र म्हणतो, अकाल मृत्युहरणम सर्वव्याधी विनाशनम विष्णू पादोदकम तीर्थे जठरे धारयाम्यहम स्वाहा, मग हे पाणी बनत नाही, हे तीर्थ होतं आणि पोटात गेल्यानंतर त्याचं औषध बनतं.
मग रक्त शुद्ध करण्यासाठी, रसधातू शुद्ध होण्यासाठी, त्वचा विकार नाहीसे होण्यासाठी तुम्हाला हा कडुनिंबाचा पाला अत्यंत चांगला उपयोगी पडू शकतो. संध्याकाळच्या वेळेला ही जेव्हा फुलं उतरवून ठेवली जातात तेव्हा ही काय करायची, त्यांची चटणी करून ठेवा. चण्याच्या डाळीमध्ये सुक्या पावडरमध्ये असं जर केलं, गुढीपाडव्याला ओली चटणी करून खातात. सुकी चटणी पण करता येईल, जशी कढीपत्त्याच्या पावडरची चटणी करून ठेवतो आपण, गन पावडर वगैरे असं सुद्धा म्हणतात बघा दाक्षिणात्य पदार्थांमध्ये. कडुनिंबाची पावडर वापरा, थोडीशी थोडीशी मेथी घाला, थोडीशी कडू चटणी होईल, औषधी होईल, डायबिटीसमध्ये सुद्धा वापरता येईल. जास्ती प्रमाणात वापरायची नाही. अति तिथे माती ही म्हण सगळ्याच ठिकाणी सारखी लागू पडते. त्यामुळे अति सर्वत्र वर्जयेत. आपल्याला जेवढं जेवढं आवश्यक आहे तेवढं तेवढं आपल्याला वापरावं. आपल्या प्रकृतीला जसं साजेसं असतं तसंच आपण नटावं, मग आपल्याला आरोग्य चांगलं मिळतं. धन्यवाद.